नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. प्रा. रामकृष्ण मोरे लोणावळा नगर परिषद माध्यमिक विद्यालय खंडाळा वार्षिक स्नेहसंमेलन, बक्षीस वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. यावेळी व्यासपीठावर माजी उपनगराध्यक्ष लोणावळा नगर परिषद व माजी नगरसेविका लोणावळा नगर परिषद श्री प्रमोद रामचंद्र गायकवाड, माननीय सौ पूजा प्रमोद गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत जोशी, श्रीराम कुमठेकर, मंगेश खराडे, उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, मंगेश येवले, सुरेश गायकवाड, माजी नगरसेविका सुनीता लांगे, माजी मुख्याध्यापिका तारामती शिर्के, शेख सर आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
सर्व आमच्या या शाळा समितीच्या
चिमलपाखरा चिमलपंदिरा सत्यं शिवं सुंदरा आविधी जिवंत करा क्षण सौख्याचा दरवळला.
या प्रसंगी लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक, वास्तविक शाळांच्या, नगरपालिकेच्या शाळांच्या किंवा आमच्या खंडाळ्याच्या शाळेच्या स्नेह संमेलनामध्ये मुख्याधिकारी साहेबांनी उपस्थित राहणं ही खूप विशेष बाब आहे आणि हे दुसऱ्यांदा घडते. मागच्या वर्षी पाटील साहेब आले होते आणि या वह्या पुस्तकं देणं असू देत किंवा त्यांच्या इतर गरजा भागवण्यासाठी ही माणसं खूप उपयुक्त मला ठरतात आणि यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मी आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. इथं बसलेले जे आहेत.
वाचताना अत्यंत आनंद होत आहे, मानसिक आनंद होत आहे.
दिनांक 15/6/2023 रोजी या शैक्षणिक वर्षाची इयत्ता आठवीने सुरुवात झाली. आठवीचे नवप्रविष्ट जे विद्यार्थी होते त्यांना पुष्पगुच्छ देऊन शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांचा सर्व सत्कार समारंभ झाला. विद्यालयामध्ये आठवी, नववी आणि दहावी प्रत्येकी एक एक तुकडी याप्रमाणे तीन तुकड्यांचे 70 विद्यार्थी विद्यार्जन विद्याभ्यास आणि दिवेकर सरांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. धन्यवाद सर. माजी नगरसेवक सेविका सन्मान्य डांगेताई यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुढील बक्षीस वितरित व्हावे. श्रावणी राजू. द्वितीय क्रमांक चौधरी पायल माधव. द्वितीय क्रमांक चौधरी पायल माधव याचा आठवी. तर ज्या मुलीचा उल्लेख करत होते की हीच मुलगी जी घाटातून येत असते, जिल्हा रायगडमधून येत असते, लांबून येत असते आणि कधी कधी धन्यवाद ताई. नसेल तर प्रतिनिधीने स्वीकारावे. तिकडे वेदांत ज्ञानू. द्वितीय क्रमांक अपेक्षा संतोष दाखवा.
म्हणजे दहावीचा पाया या पद्धतीचं एक टॅगलाईन होती की आठवीमध्ये गेल्यानंतर तुम्ही सिरियस झालं पाहिजे, तुम्ही अभ्यास केला पाहिजे, कारण दहावीचा जो आपला बेस आहे तो आठवी नववी करून आपण दहावीला ज्यावेळेस फेस करणार आहोत त्यावेळेस आपण चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या मार्क्सने दहावीची एक्झाम जी आहे तर ती पास करणं ही आपल्या पालकांची, आपल्या शिक्षकांची, सगळ्यांची अपेक्षा असते. दहावी झाल्यानंतर 11वी 12वी ही 2 वर्ष परत आपणासाठी फार महत्वाचे असतात, कारण आपण कोणत्या स्ट्रीमला, कोणत्या डिसिप्लिनला जाणार आहोत, ग्रॅज्युएशन आपण कोणत्या क्षेत्रामध्ये करणार आहोत याचा जो सगळा पाया जो आहे तर तो 11वी आणि 12वी अशा 2 वर्षामध्ये तुमचा होतो. आणि 12वी नंतर तुम्ही आयदर आर्ट्स, कॉमर्स किंवा सायन्स असे जे पण कोणती तुमची स्ट्रीम, आता तर खूप साऱ्या स्ट्रीम्स आहेत, तर त्यापैकी एका स्ट्रीमला आपल्या आवडीप्रमाणे, क्षमतेप्रमाणे विद्यार्थी जे आहेत तर ते भाग घेत असतात आणि आपलं करिअर करत असतात.
तुमच्यासाठी एक साधी सोपी काही ट्रिक्स किंवा एक सूचना मी तुम्हाला जरूर सांगेन. तुमच्यापेक्षा मी भाग्यवान अशासाठी होतो कारण माझ्या वेळेला सोशल मीडिया नव्हता आणि मोबाईल नव्हता. त्यामुळे जो काही वेळ आज आपला सोशल मीडिया किंवा याच्यावरती जातो तर तो आमचा अजिबातच गेला नाही. त्यामुळे आयदर ठीक आहे, अभ्यास नाही झाला तरी सुद्धा खेळामध्ये किंवा इतर ऍक्टिव्हिटीजमध्ये आमचा वेळ गेला, परंतु स्क्रीन टाइम जो होता तो शून्य होता आमचा. त्या तुलनेमध्ये आपणा सर्वांचा स्क्रीन टाइम काही ना काही मिनिटापासून तासापर्यंत हा नक्कीच असणार, मी आपणाला सांगतो. तर या गोष्टीपासून आपणाला अलर्ट राहणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या दिवसाचं एक शेड्यूल करा, त्याच्यामध्ये तुम्ही जेवढा वेळ शाळेत असता तेवढा वेळ आणि इतर काही क्लास किंवा काही करा तर तेवढा वेळ वजा जातात. जेवढा वेळ तुम्ही घरी असता, सुट्टीचा दिवस असेल किंवा बाकीचे, त्यामध्ये आपला स्क्रीन टाइम किती जातो हा प्रत्येकानं काउंट करायचा. काउंट करा, तुम्ही तसं नोट करा की माझा दिवसातला स्क्रीन टाइम हा किती आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक 4 दिवसानंतर त्या वहीमधले तास काउंट करा आणि एक गोष्ट तुम्ही स्वतः मनाला विचारा की मी जे काही 10 तास, 12 तास किंवा 4 तास सोशल मीडिया किंवा मोबाईलवरती जे व्यतीत केले मी, तर ते खरोखर माझ्या करिअरमध्ये मला फायदा होईल असं मला त्या तासामध्ये काही मिळालं का? कसं आहे की हे इन्स्ट्रुमेंट जे आहे हे फक्त एंटरटेनमेंट करण्यासाठी नाही. मी तुम्हाला अजून सांगतो, तुम्हाला जर एंटरटेनमेंट हवी असेल तुम्ही एखादा चांगला सलग 3 तासाचा मूवी पहा, फॅमिली सोबत बघा, तुम्ही स्वतः फ्रेंड्स म्हणून बघा, परंतु एक सलग तुम्ही मूवी बघा आणि तो विषय संपेल. परंतु प्रत्येक तासाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक 10 मिनिटाला तुम्ही मोबाईल जो आहे तो चेक करणे, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम असेल किंवा टेलिग्राम असेल, सो मेनी ॲप्स, तर या गोष्टीमधून काय होतंय की तुमचं लक्ष हे सतत तुमच्या मोबाईलवर, तुमच्या सोशल मीडियावरती राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन जे आहे तर कॉन्सन्ट्रेशनचा इश्यू तुम्हाला भेडसावणार.